बाळासाहेब ठाकरे एका जाहीर सभेत म्हणाले होते की अरुण गवळी, अमर नाईक, अश्विन नाईक ही माझी मुलं आहेत, ही आमची मुलं आहेत. आजचा जो विषय आहे तो मुंबईचे मराठी गुंड. हे पुस्तक नीट पहा, भायखळा ते बँकॉक, आणि याच्या खाली स्पष्ट लिहिले मुंबईचे मराठी गुंड. तर आज आपण हा विषय समजून घेत आहोत. नमस्कार, मी अतुल, Marathi Mirror या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मुंबईचे मराठी गुंड हा विषय ज्यावेळेस मी सुरुवातीला वाचायला घेतला किंवा भायखळा ते बँकॉक हे पुस्तकाचं टायटल आहे. गुन्हेगारांना ज्यावेळेस आपण गुन्हेगाराबद्दल काहीतरी बोलतो, गुन्हेगारी विश्वाबद्दल चर्चा करत असतो, त्यावेळेस कळत न कळत या गुन्हेगारांना बळ मिळतं. या लहान मुलं असतात, त्यांच्या मनावर त्यांचा परिणाम होतो. चित्रपटात गुन्हेगार शेवटी बऱ्याच वेळा मेलाच आहे, तरीसुद्धा मुलं एकदम स्टेटस ठेवतात, हे ते करतात. त्यामुळे असं मनात शंका होती की हा विषय पुढे आणला पाहिजे की नाही. पण दुर्दैवानं आपल्या देशात जर ज्या शहरांचा इतिहास गुन्हेगारांशिवाय लिहिला जाऊ शकत नाही, तर त्या गुन्हेगारांना दुर्लक्षित करून चालणार नाही. किमान ती प्रवृत्ती समजून घ्यावी लागेल आणि हे गुन्हेगार कुठल्या परिस्थितीत निर्माण झालेत, कसे निर्माण झालेत आणि का निर्माण झालेत किंवा का निर्माण केलेत या प्रश्नांचे उत्तरं शोधावं लागतील. हुसेन जैदी ह्यांचं डोंगरी ते दुबई हे जो पहिला पुस्तकाचा हा भाग आहे हा खूप फेमस आहे आणि हा दुसरा भाग समजला जातो या पुस्तकाचा. पण तुम्ही दोन्ही पुस्तकं डायरेक्ट वाचली तरी हरकत नाही. पण मी तुम्हाला जास्त करून या पुस्तकाबद्दल यासाठी रेकमेंड करेल की हा पुस्तक तुम्ही नक्की वाचावं, कारण यात आहे मुंबईचा इतिहास. मुंबई म्हणजे महाराष्ट्राचा अविभाज्य घटक, मुंबईची राजधानी, महाराष्ट्राची राजधानी. त्यामुळे मुंबईच्या मराठी गुंडांचा इतिहास मुंबईच्या जडणघडणीशी, मुंबईच्या राजकारणाशी, समाजकारणाशी, अर्थकारणाशी संबंधित आहे. त्याच्यामुळे मुंबईचं गुन्हेगारी विश्व हे उलगडून पाहावंच लागेल. या पुस्तकात खूप सारे असे संदर्भ काही काही लेखकांनी मांडले, ते इतके महत्त्वाचे आहेत की सुरुवातीला ज्यावेळेस या टोळ्या मुंबईत कार्यरत होत्या त्यावेळेस या टोळ्यांमध्ये उत्तर भारतीय टोळ्या, बिहारी टोळ्या आणि महाराष्ट्रीयन टोळ्या असा संघर्ष होता. सुरुवातीला यांना धर्माचा इथं कुठेही धर्म इथं ह्यांच्या टोळ्यात घुसला नव्हता, त्याच्यामुळे बाकी काही झाले तरी सगळ्या धर्मामध्ये सर्व धर्म समभाव होता. आणि पुढे जाऊन या धर्मामध्ये मग हिंदू मुस्लिम फूट पडल्या. दाऊदला मानणारे हिंदू मुस्लिम आणि इकडं अरुण गवळी, अश्विन नाईक, अमर नाईक यांना मानणारे हिंदू टोळ्या, याच्यात असं हे हे झालं, डिस्ट्रीब्यूट झालं आणि या टोळ्या वेगवेगळ्या पद्धतीने वागायला. त्याच्यामुळं ज्यावेळेस असं म्हटलं जातं की मुस्लिम जे क्रिमिनल होते ते दुबईमध्ये स्थायिक व्हायला लागले आणि हिंदू जे होते ते बँकॉकला शिफ्ट व्हायला. त्याच्यामुळे या पुस्तकाचं टायटल आहे भायखळा ते बँकॉक असं. पण या सगळ्यांपेक्षा ह्याच हा सगळे तुम्हाला याच्यातली जी माहिती आहे ही खूपच म्हणजे महत्त्वाची आहेच आहे, तुम्हाला एकदम वेगळा एक्सपिरियन्स देईल ही माहिती. पण त्याहीपेक्षा ह्या गुन्हेगारीचा इतिहास जो लपला आहे तो मुंबईच्या गिरणी कामगारांमध्ये. बहुतांशी यातले जे गु गुन्हेगार मुलं आहेत, तुमच्या लक्षात येईल की त्यांचे आईवडील हे गिरणी कामगार आहेत. गिरणी कामगारांचा जो प्रश्न होता त्या काळातला, त्यांचा रोजगाराचा जो मुख्य प्रश्न होता, बऱ्याचशा गिरण्या विकल्या जायच्या आणि त्या विकल्या गेल्यानंतर हजारो कामगार रस्त्यावर यायचे. त्यासाठी राजकीय बिजकीय सगळं काही असं एकदम तयारीनिशी त्या गिरण्या का गिरण्या विकल्या जायच्या आणि फक्त गिरण्या मालकांचं भलं व्हायचं, हजारो कामगार रस्त्यावर राहायचे आणि त्यातून ही जी मुलं तयार व्हायची ही गुन्हेगारीकडे वळायची, कारण गुन्हेगारी हा त्यांच्यासाठी एकमेव शॉर्टकट आहे कमवण्याचा. पण ही गुन्हेगारी फक्त एरियापुरती राहिली नाही, लक्षात घ्या. दाऊद इब्राहिमसारखा गुन्हेगार जेव्हा भारतातून पळून जातो आणि तो दुबईला सेटल होतो, त्यावेळेस तो दुबईवरती दुबईमधून तो पूर्ण राजकारण हलवतोय, इथलं मुंबईतलं मुंबईतल्या सगळ्या घडामोडीवर तो कंट्रोल करतोय. आणि त्याचा खास विश्वासू म्हणजे छोटा राजन. छोटा राजनचं नाव बऱ्याच जणांना असं वाटतं की हा याचं मराठी गुंडांमध्ये कसं काय नाव, तर छोटा राजनचं नाव आहे राजन निकाळजे. ह्याच्याही घरात मराठी बोलतात आणि हाही मराठीच आहे. तर दाऊद इब्राहिम नंतर छोटा राजन, अरुण गवळी, अमर नाईक, अश्विन नाईक. अमर नाईक आणि अश्विन नाईक हे दोघं सख्खे भाऊ आहेत. आणि यात एक मला खूप चांगला संदर्भ सापडला की अश्विन नाईक सारखा माणूस की ज्याला गुन्हेगारी क्षेत्रात खरं काही यायचं नव्हतं. जर तुम्ही mumbai saga बघितला असाल तर तुमच्या लक्षात येईल की तिथं जॉन अब्राहम सुरुवातीला भाजी विकताना दाखवलंय. खरं ते जे कॅरेक्टर आहे ते अश्विन नाईकचं आहे. चित्रपटात वेगळी नावं घेतलीत पण प्लॉट तो शंभर टक्के तिथूनच उचललाय की त्याला शिकायचं आहे, त्याला मोठं व्हायचं आहे. पण दुर्दैवानं असं होतं की काही झालं की अश्विन नाईकला त्रास होतो, उचललं जातं, त्याच्या भावाने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा त्यालाच मिळते आणि या सगळ्यांना कंटाळून तोही गुन्हेगारी विश्वाचा भाग बनतो. हे इथंपर्यंत झाले गुन्हेगारांचं, पण पुढचं ज्यावेळेस टप्पा येतो गुन्हेगारांचा राजकारणाशी संबंध कसा वाढतो, यात एक महत्त्वाची गोष्ट आहे की अरुण गवळी अरुण गवळीने स्वतःचा पक्ष काढला अखिल भारतीय सेना नावाचा. त्या पक्षाचे लोक निवडून यायला लागले, नगरसेवक त्यांचे खूप सारे निवडून आले. मुंबईत एकेकाळी यांच्या पक्षाचे बरेचसे नगरसेवक होते, ते स्वतः आमदार पण झाले. यावरून समजून घ्या की गुन्हेगार फक्त गुन्हेगारापुरतं नाही राहते, तो गुन्हेगार हा राजकारणाच्या खूप जवळ जातोय. त्यानंतर मुंबईमध्ये ज्यावेळेस शिवसेना खूप ॲक्टिव्ह झाली त्यावेळेस मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी या सगळ्या सगळ्या भागात या सगळ्या सॉरी या सगळ्या प्रकरणात उडी घेतली आणि यातून अरुण गवळी, अश्विन नाईक, अमर नाईक यांना एक प्रकारचा सपोर्टच मिळाला. पण यातून एक लक्षात घ्या की शिवसेनेची पण कमी नुकसान झालेलं नाही. शिवसेनेचे कित्येक नगरसेवकांचा दिवसाढवळ्या खून झालाय. या पुस्तकात तशा नोंदी, ही नोंदी तुम्ही तपासून घेऊ शकता. माझा कुठलाही दावा नाही की ही माहिती मी रिसर्च केली आहे, सगळे पुस्तकातली आहे. तर यातल्या कितीतरी नगरसेवकांचा खून झाला. आणि याहीपेक्षा एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की या पुस्तकात अश्विन नाईक, ज्याची पत्नी नीता नाईक ही शिवसेनेकडून नगरसेविका होती, एवढंच नाही तर ती स्थायी समिती अध्यक्षसुद्धा होती आणि तिचा दिवसा ढवळ्या खून झालाय. यावरून समजून घ्या की हे गुन्हेगार, त्यानंतर राजकारणी आणि बाकीची सगळी काही भांडवलदार किंवा गिरणी मालक, हे सगळं हे सगळे किती एकमेकाशी जोडलेले आहेत. आणखीन काही घटना तुमच्या लक्षात येतील दत्ता सामंतसारखे. दत्ता सामंत जे डॉक्टर होते, लोक त्यांच्याकडे त्यांचे प्रश्न मांडायचे, त्यांचाही खून दिवसा ढवळ्या झाला, पण आजपर्यंत त्यांचा खून कोणी केला, फक्त अंदाज लावले गेले की त्यांचा खून ह्यांनी केला, त्यांनी केला, पण खुनाचा तपास मात्र शेवटपर्यंत नाही झाला. याच्यातून तुम्ही समजून घ्या की ही व्यवस्था काय आपली सिस्टीम होती.
आणखीन काही त्या काळातले जेव्हा तुम्ही संदर्भ बघताल सत्तर ऐंशी नंतरचे, ज्यावेळेस गुन्हेगारांना कोर्टात नेलं जायचं त्यावेळेस मला एक नमूद करावं असं वाटतं की कोर्टातली परिस्थिती इतकी म्हणजे इतकी अशी बेदखल काय म्हणायचं अशी होती की कोर्टाच्या आवारात कित्येक लोकांना मारलं गेलं. यावरून समजून घ्या की आपली सिस्टीम पण किती वीक होती. आत्ता खूप बदलली आहे तो भाग वेगळा, पण हे वाचताना त्या काळचे नुसते संदर्भ मिळत नाहीत, पण तुम्हाला हे लक्षात येईल की आपली व्यवस्थासुद्धा किती कमजोर होती आणि व्यवस्था हळूहळू बळकटीकडे चालली आहे. त्यामुळे मला माझ्या दृष्टीने हे पुस्तक तुम्ही वाचायला हवं, कारण हा इतिहास फक्त गुन्हेगारांचा नाही, हा इतिहास राजकारणाचा पण आहे. हा त्या शहराचा आहे, त्या शहराच्या जडणघडणीचा आहे आणि त्या शहरात ह्या गुन्हेगारांचं बलिदान म्हणायचं की नाही तुम्ही ठरवा, पण एक नक्की आहे की ही प्रवृत्ती जन्माला घालणारी ही व्यवस्था आहे गुन्हेगारी. ही गुन्हेगारी व्यवस्था ज्यावेळेस जन्माला येते आणि त्याचा फायदा घेणारी पण हीच व्यवस्था आहे. किंबहुना मला असं असं वा असं वाटत होतं खूप साऱ्या ठिकाणी की गुन्हेगार आणि राजकारण वेगळं नसतंच की काय. तुम्हालाही वाटलं तर तुम्ही नक्की नमूद करा आणि हे पुस्तक वाचा. धन्यवाद.